नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या AyurQuiz यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर पाहूया शरद ऋतूत पित्त कमी करण्याचे तेरा महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे. यापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे नक्की कमेंटमध्ये द्या. प्रश्न क्रमांक एक, शरद ऋतू कधी सुरू होतो? पर्याय क्रमांक एक पावसाळ्यात, पर्याय क्रमांक दोन हिवाळ्यात, पर्याय क्रमांक तीन उन्हाळ्यात, पर्याय क्रमांक चार पावसाळ्याच्या शेवटी व हिवाळ्याच्या सुरुवातीला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पावसाळ्याच्या शेवटी व हिवाळ्याच्या सुरुवातीला. प्रश्न क्रमांक दोन, आयुर्वेदानुसार शरद ऋतू कोणता दोष जास्त प्रमाणात वाढतो? पर्याय क्रमांक एक वात, पर्याय क्रमांक दोन पित्त, पर्याय क्रमांक तीन कफ, पर्याय क्रमांक चार आहे वात आणि कफ दोष वाढतो. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पित्त. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शरद ऋतूत वातावरणातील कोणत्या कारणाने पित्त वाढते? पर्याय क्रमांक एक पावसामुळे, पर्याय क्रमांक दोन ऑक्टोबर हीटमुळे, पर्याय क्रमांक तीन थंडी पडल्यामुळे, पर्याय क्रमांक चार वाऱ्यामुळे. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ऑक्टोबर हीटमुळे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, शरद ऋतूत रक्तशुद्धी व पित्तशमनासाठी काय करावे? पर्याय क्रमांक एक रक्तवाढीचे औषध घ्यावे, पर्याय क्रमांक दोन रक्तदान करावे, पर्याय क्रमांक तीन रक्त तपासणी करावी, पर्याय क्रमांक चार रक्त लावावे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रक्तदान करावे. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन क्लिक करा, त्यामुळे असेच नवीन नवीन आयुर्वेदिक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या पदार्थाने या काळात पित्त वाढते? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक ताक, पर्याय क्रमांक दोन दही, पर्याय क्रमांक तीन तूप, पर्याय क्रमांक चार आहे दूध.
तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दही. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणते पदार्थ या काळात खाल्ल्यास पित्त शांत होते? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, मध व मनुके, पर्याय क्रमांक दोन, संत्री, पर्याय क्रमांक तीन, लिंबू, पर्याय क्रमांक चार, अननस. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मध व मनुके. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, पित्त कमी करण्यासाठी सौंदर्य व आरोग्य या दोन्हीसाठी काय करावे? पर्याय क्रमांक एक, दागिने घालणे, पर्याय क्रमांक दोन, केसांना सुगंधी गजरे लावणे, पर्याय क्रमांक तीन, आंबाडा बांधणे, पर्याय क्रमांक चार, दररोज केस धुणे. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केसांना सुगंधी गजरे लावणे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या चवीच्या पदार्थाने पित्त कमी होते? पर्याय क्रमांक एक, गोड, पर्याय क्रमांक दोन, तिखट, पर्याय क्रमांक तीन, कडू, पर्याय क्रमांक चार, आंबट. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कडू पदार्थाने शरद ऋतूतील पित्त कमी होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, पित्त कमी करण्यासाठी शरद ऋतूत काय करावे? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, उन्हात फिरणे, पर्याय क्रमांक दोन, चंद्रकिरणांमध्ये बसणे, पर्याय क्रमांक तीन, रात्री जागरण करणे, पर्याय क्रमांक चार आहे दुपारी खूप झोप घेणे. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चंद्रकिरणांमध्ये बसणे. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन क्लिक करा, त्यामुळे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, पित्त कमी करण्यासाठी या ऋतूत कोणती डाळ वापरावी? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, तूर डाळ, पर्याय क्रमांक दोन, मूग डाळ, पर्याय क्रमांक तीन, उडीद डाळ, पर्याय क्रमांक चार आहे कुळीथ डाळ.
तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मूग डाळ. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, शरद ऋतूत पित्त कमी करण्यासाठी कोणता उत्सव साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, गणपती उत्सव, पर्याय क्रमांक दोन, लक्ष्मीपूजन, पर्याय क्रमांक तीन, कोजागिरी पौर्णिमा, पर्याय क्रमांक चार, मकर संक्रांत. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोजागिरी पौर्णिमा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, पित्त कमी करण्यासाठी शरद ऋतूत कोणते पाणी प्यावे? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, फ्रीजमधले थंड पाणी प्यावे, पर्याय क्रमांक दोन, माठातील पाणी प्यावे, पर्याय क्रमांक तीन, कोमट पाणी प्यावे, पर्याय क्रमांक चार, नळाचे पाणी प्यावे. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, माठातील पाणी प्यावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, पित्त कमी करण्यासाठी स्नानाच्या आधी त्वचेला काय लावावे? तुमचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, वाळ्याचे चूर्ण आणि तेल, पर्याय क्रमांक दोन, लिंबू आणि तांदळाचं पीठ, पर्याय क्रमांक तीन, दही आणि डाळीचं पीठ, पर्याय क्रमांक चार आहे साबण लावावे. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाळ्याचे चूर्ण व तेल लावावे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुन्हा भेटूया अशाच पित्त कमी करणाऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुढील व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रकुटुंबियांना शेअर करा. Thank you.